आणि सर्वच गो संजीव समाज माझ्या बंधू आणि भगिनीनो तुम्ही आम्ही आज बोलत आहात या महाराष्ट्रामध्ये मागील दोन पासून वतीने राष्ट्रीय अध्यक्ष संजय भाऊ चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये ठिकठिकाणी या महाराष्ट्रात आंदोलन होत आहेत मोर्चे होत आहेत आणि जे की तीन पर्सेंट आरक्षण विजा हा जो चौदा जाती येत्या आणि चौदा जातीमध्ये तीन टक्के आरक्षण आहे पण माझ्या बंधू आणि भगिनीनं या विजाहामध्ये चौदा जाती येत्या जसं की गोरबंजारा समाज आहे राजपूत भामटा आहे रामोशी आहे छत्तरबा मुस्लिम आहे कैकारी आहे बेरळ समाज आहे असे मिळून मिसळून चौदा जाती याच्यामध्ये येतात पण राजपूत म्हणून एक जात आहे तो समाज या महाराष्ट्रामध्ये धर्म श्रीमंत आहे आणि तो समाज आरक्षणामध्ये येत नाही पण इतर त्या समाजाला पाठीशी घालण्याचं काम करते म्हणून महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आपण दोनशे चौकशी दोन हजार एकोणीस मध्ये मुंबईमध्ये एसआयटी लागू व्हायला पाहिजे दोन हजार सतरा हत्ता झाला पाहिजे घुसखोरी कुठेतरी थांबवलं पाहिजे म्हणून दोन हजार एकोणीस मध्ये मुंबईला मोर्चा काढण्यात आलं होतं त्याच्यानंतर तुम्ही आम्ही बघितला औरंगाबाद मध्ये राजपूत समाजाचा कार्यक्रम होता आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री तिथे आले होते आणि त्या राजपूर समाजाची मागणी होती की राजपूर शब्द काढून टाकामुळे त्याच्यानंतर दुसऱ्या गोष्टी पूर्ण महाराष्ट्रामध्ये राष्ट्ररोप आंदोलन करण्यात आले आणि बंधू त्याच्यानंतर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यां शब्द काढणार नाही पण बंधूंनो नो बहुजन जे सामाजिक न्याय मंत्री आहेत जे बहुजन कल्याण मंत्री आहेत अजून दिसत मुंबईच्या पौसारी अधिवेशनामध्ये बोलतात की आम्ही एसआयटी चौकशी लागू करणार अरे एक दोन आमदार इथून बोलतात की एस आय टी चौकशी लागू करणार आहे आणि दुसऱ्याच दिवशी तोच अतुल दिसावे अरे पैशाच्या बळीपूर्ण एखाद्या मंत्र अरे तो मोठा समाज आहे त्यांच्याशी काहीतरी हात मिळवणी करून दुसऱ्या दिवशी तोच अतुल दिसावा बोलतो की माझ्या तोंडातून म्हणजे चुकीने शब्द आलाय आम्ही एसआयटी चौकशी लागू करणार नाही अरे एवढी नालाज असा देशाची आहे म्हणून बघून त्याच्यानंतर औरंगाबाद मध्ये मोर्चा झाला त्याच्यानंतर चंद्रपूर ज्युती मध्ये मोर्चा काढण्यात आला आणि मागच्या महिन्यामध्ये आठ डिसेंबर अधिवेशन नागपूर मध्ये एक चाळीस ते पन्नास हजार हा बंजारा समाज आणि मुक्त जातीमध्ये तेरा तेरा समाज सर्व एक चाळीस ते पन्नास हजार सभा तिथे उपस्थित असताना या महाराष्ट्राचा एकही सरकार मंत्री संत्री एकही माणूस तुमचं निवेदन घेण्यासाठी आला नाही अरे या महाराष्ट्रामध्ये जो मोठा समाज आहे इतरचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री गृहमंत्री रात्री एक वाजता जाऊन तिथे गुडघे टेकतात आणि या समाज हा जो कष्टकरी समाज आहे अरे तुम्ही याचं एक निवेदन सुद्धा घेऊ शकत नाही म्हणून बसून येणाऱ्या काळामध्ये या सरकारला या छात्रीवादी सरकारला अरे या सरकारला तुम्हाला मला धडे शिकावं लागतील अरे तुम्ही आम्ही बघत आहात हा गोर बंजारा समाज झाले अरे जा पुण्यामध्ये जा कोल्हापूर मध्ये जाऊन बघा हा समाज समाजाचा पूर्ण आंदोलन चालू आहे म्हणून इतक्या बुद्ध थांबणारे गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संजय राऊत यांच्या नेतृत्वामध्ये पूर्ण महाराष्ट्र मध्ये आंदोलन चालू राहणार आहे जोपर्यंत यासाठी चौकशी लागू होणार आहे जोपर्यंत दोन हजार सतरा पैकी आरोप करणार आहे तोपर्यंत आम्ही हा आंदोलन चालू ठेवणार म्हणून ते जमलेल्या सर्व बंधूंना सांगायचं अरे तुम्ही आम्ही बघत आहात एवढे जेवढे फलक लावलेले ते महासत्य दुरुस्त आमदार आहेत मग कोणत्याही समाजातले असो जो आमच्यासाठी लढल आम्ही त्याला डोक्यावर घेऊन नाचू आणि जो आमच्या विरोधात दोन पुढे बाकीच्या समाजासारखं सारखा आमदार आम्हाला तांडा गावबंदी आम्ही करणार आहे गावबंदी करू नका तांडाबंदी करू नका अरे आमदार खासलो तांद्या तोड्या पण तांद्याच्या बाहेर निघू देऊ नका यांना जोपर्यंत तुम्ही अरे ऊस तोडणार हा समाज आहे अरे या समाजाचा तुम्ही अंत बघू नका अरे ऊस तोडणी बंद करू आणि हातात तोटे घेऊन आम्ही आता तोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण करणार नाही तोपर्यंत ते चालू राहण्याचं बंधू नो अरे तुम्हाला मला मंत्र्यांनी एखादी आमदार खासदारांनी एखाद्याला सिमिट होत अरे एखादा सभा मदत म्हणजे तुमचे प्रश्न आहेत अरे आतापर्यंत अडीच लाख घुसखोरी झाले जे आमचे मुलं बाळे कोणी पोलीस बनले असते कोणी तहसीलदार बनले असते कोणी तलाटी ग्रामसेवक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नोकऱ्यांसाठी गेले असत पण आज हा समाज दुसरं तोंडीसाठी जातोय अरे लावत अरे आमदार ऑक्सिजन झाला एखादी माणूस होणार आणि सात लाख रुपये दंड होणार यांच्यासाठी कोणी आंदोलन केलं आतापर्यंत यांच्यासाठी कोणी मोर्चा काढला का कोणी मोर्चा काढले नाहीत अरे इथे राशन फुकट वाटप करतात राशन या लोकांना फुकट मिळावं तुम्ही एखादी मोर्चा बघितला त्याच्यासाठी एखादं आंदोलन तुम्ही बघितलं का अरे बंधूंना ज्या गोष्टी तुम्हाला लागत नाही अरे जेव्हा तुमच्या पोटाला भाकरी लागते तेव्हा तुम्हाला धर्माचा आवश्यक मानतात हे लोक हे सरकार त्याच्यामुळे दोन हजार चोवीस मध्ये या लोकांना धडा लागते नाहीतर इथे या देशामध्ये हुकूमशाही चालू झाले आणि लोकशाही खतम होत आहे अरे शेतकऱ्यांसाठी एकही प्रश्न बोलत नाही हे सरकार आणि अरे हे लोक फक्त इधरशी उदर जाणे का उदरशी इधर आण हे खोक्याचं सरकार आहे हे मांडलेलं सरकार आहे अरे हे निंदे सरकार हे महाराज सरकार आहे बंधू न त्याच्यामुळे तुम्हाला सांगायचं आहे आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही आम्ही आता शांत बसणार नाही अरे जीवाचा राग करू अरे हाच समाज या देशांना पालन पोषण करण्याचं काम हा या समाजाने केलंय आणि या समाजाचा तुम्ही करता म्हणून बंधू तुम्ही बघत आहात अरे वसंतराव नाईक साहेब या महाराष्ट्राचे साडे अकरा वर्ष मुख्यमंत्री होऊन गेले अरे या, या शेतकऱ्याच दोन हजार चोवीस नंतर हे जेवढे मी आमदार दिसत आहेत